आता सविस्तर वृत्त. गडचिरोली जिल्ह्यातील एटापल्ली तालुक्याजवळील एका पाच वर्षाच्या चिमुकलीवर अत्याचाराची घटना नुकतीच घडली होती. या घटनेच्या निषेधार्थ जारावंडीसह परिसरातील गावात कडकडीत बंद पाळण्यात आला. जारावंडीकरांनी आक्रोश मोर्चा काढत आरोपीस फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी केली. या मोर्चात महिलांचा लक्षणीय सहभाग होता. या घटनेच्या निषेधार्थ नागरिकांनी जारावंडी मुख्य चौकात रास्ता रोको आंदोलन केलं.
जारावंडी येथे खूप दुःखद घटना घडलेली आहे. मुलीला एका चार वर्षाच्या मुलीवरती एका नराधमाने तिच्यावरती अत्याचार केलेला आहे. तर ही जी घटना आहे ही मन हेलावून टाकणारी घटना आहे. तर फक्त जारावंडीमध्येच नाही तर आपल्या पूर्ण संपूर्ण भारत देशामध्ये हा एक असा मेसेज गेला पाहिजे की आज ती कोणाची तरी बहीण असेल, कोणाची तरी मुलगी असेल, ही कोणाची तरी माता असेल, कोणाची तरी आज सगळ्यांना आपल्या माया बहिणी असतात जगामध्ये. तर प्रत्येक व्यक्तीला आपल्याला या मेसेजमधून एवढंच सांगायचं आहे की आपल्याला पण आई वडील आहेत, आई बहिणी आहेत, तर आपण सगळ्यांनी विशेष करून अशा घटना घडले नाही पाहिजे. जेव्हा आपण एखाद्या स्त्रीकडे लक्ष देतो त्यावेळेस ती आपली आई किंवा माय आहे, बहीण आहे असं समजूनच लक्ष द्यायला पाहिजे. अशी घटना घडता कामा नये. म्हणून सन्माननीय भारत देशाचे पंतप्रधान माननीय लोकप्रिय नरेंद्रजी मोदी साहेब, त्याचप्रमाणे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांना मी या टीव्ही चॅनलद्वारे विनंती करतो की त्यांनी जास्तीत जास्त अशा घटनेकडे लक्ष द्यायला पाहिजे व परत अशी कुठली घटना घडू नये याकरिता लक्ष दिला पाहिजे.
या ठिकाणी जारावंडी नगरीमध्ये अ, दवाखान्याच्या समोर अ, एक छोटीशी मुलगी खेळत असताना अ, साडेचार वाजताच्या सुमारास एका नराधमाने त्या दवाखान्याचे त्यांनी शिपाई आहेत आणि त्या नराधमाने आपल्या त्या चार वर्षाच्या मुलीवर बलात्कार केलेला आहे. तरी आम्ही या एरियामध्ये याच्या आधी कधीही असा प्रकार घडलेला नाही आणि या ठिकाणी या अम, जारावंडीमध्ये हा प्रकार घडलेला आहे. तरी आमची अशी सर्वानुमते असं आम्ही पोलीस स्टेशनला इथे येऊन निवेदन दिलेलं आहे की त्या नराधमाला अ, नराधमाला कठोर कारवाई व्हावी एवढी आमची इच्छा आहे.
चार वर्षाच्या मुलीवर एका नराधमाने त्या मुलीवर अत्याचार करून तिचा विनयभंग करण्याचा म्हणजे विनयभंग केला. तर ही दुःखद घटना इतकी म्हणजे का समाजाला काळीमा लागणारी आहे आणि त्यासाठी आम्ही न्याय मागण्यासाठी आणि त्याला कठोरात कठोर अशी शिक्षा व्हावी याकरिता आम्ही पोलीस स्टेशनला येऊन आपलं निवेदन सादर केलेलं आहे.
maharashtra T V twenty four करिता मुकेश कावडेची रिपोर्ट, गडचिरोली.
आंखों की संपूर्ण देखभाल के लिए मध्य भारत का जाना माना नाम माधव नेत्रालय। यहाँ आंखों की पूरी तरीके की जांच के साथ सभी प्रकार के ऑपरेशन किए जाते हैं। मोतियाबिंदु, कांच बिंदु, रेटिना साथ ही कॉर्निया के उपचार भी होते हैं। तिरछेपन और युवाओं में चश्मा हटाने का ऑपरेशन भी आधुनिक लेसर तरीके से होता है। आंखों की सभी समस्याओं व अधिक जानकारी के लिए संपर्क करें माधव नेत्रालय, साई मंदिर के पास, Gajanan Nagar T point, Ajni, Nagpur. Dial करें छः सात आठ पाँच दो शून्य शून्य या Madhav Netralaya premium centre, Vasudev Nagar metro station के pass, Hingna T point, Nagpur. Dial करें तीन पाँच शून्य दो तीन शून्य शून्य।